ए निशू, काय करत आहे तू?
हा. मी मँगो खात आहे.
मँगो खात आहे?
हो.
कसा आहे मँगो?
छान.
छान आहे? हां,
हा.
यम्मी.
हा.
आंबट नाही आहे?
नाही.
गोड आहे? वाव.
मावशीनं आणलाय.
कोणासाठी?
माझ्यासाठी.
कोणत्या मावशीने आणला?
सोनू मावशीनं.
आता मावशी कुठे गेली?
विजयला.
कुठे गेली?
सूर्याला.
शूज घ्यायला?
नाही, विजयला.
सुई घ्यायला?
हा.
अरे बापरे, काय झालं मावशीला?
सर्दी.
सर्दी झाली? तुला नाही नेलं?
नाही.
का बरं?
सु मला सुई नाही पाहिजे.
अच्छा, तुला सुई पाहिजे नाही है ना, म्हणून नाही नेला.
नाही.
मावशीला सुई पाहिजे.
हं.
अच्छा, छान दिसत आहे.
माशी मोठी आहे.
निशूचा ड्रेस पण छान दिसत आहे, है ना?
हं.
आणि शूज, शूज दाखव रे. Wow, very good. हम्म, छान आहे.
ते अन्न डालते ना.
हम्म.
हं.
पण निशू टकलाच आहे, है ना?
ते
आलेच नाही निशूला केस,
आले.
थोडेसेच आले.
नाही, मोठे आले.
चुटी नाही घालता येत ना?
डालते ते.
निशू, ए निशू, ए निशू, काय बघत आहे तू?
हे अरे, हे टोपी घातली आहे ना.
टोपी घातली?
हा.